नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून ज्या काही महसुली सेवा पुरवण्यात येतात या सेवाचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी आता महत्त्वाची अपडेट आहे. तर यापुढे काही येत्या काळामध्ये तुम्हाला जे काही सेवा आहे ते नवीन सेवा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीचे निर्देश राज्यसेवा हक्क आयोगाच्या जे काही आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले सरकार सेवा पोर्टलद्वारे दिल्या जाणाऱ्या सेवांमध्ये वाढ करावी, राज्य सेवा हक्क आयोगाच्या आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राज्यातील नागरिकांना आवश्यक त्या सेवा सुलभतेने उपलब्ध होतील या दृष्टीने आपले सरकार सेवा पोर्टलद्वारे सद्यस्थितीत 536 ऑनलाईन सेवा दिल्या जातात. त्या नागरिकांना व्यापक प्रमाणात उपयोग होत आहे. या पार्श्वभूमीवरती ऑनलाईन सेवांमध्ये वाढ करण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित राज्यसेवा हक्क आयोगाच्या आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री यांनी निर्देश दिलेले आहे. तर मित्रांनो, येत्या काही काळामध्ये तुम्हाला या पोर्टलवरती नवीन सेवा पाहायला मिळतील. गतिमान, पारदर्शक कार्यपद्धतीच्या दृष्टीने लोकांना उपयुक्त ठरत असलेल्या आपले सरकार सेवा पोर्टलद्वारे ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य होते. या पार्श्वभूमीवरती या पोर्टलवरील ऑनलाईन सेवांची संख्या वाढवण्याचे मुख्यमंत्र्यांनी सूचित केले होते. तसेच अधिक सक्रियतेने आणि सुलभरित्या व्यापक स्वरूपात या पोर्टलद्वारे नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात ऑनलाईन सेवा उपलब्ध होतील या दृष्टीने नियोजन करावे, अशा पद्धतीचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिलेले आहे. राज्य सेवा हक्क मुख्य आयुक्त मनुकुमार श्रीवास्तव यांनी यावेळी महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत तसेच भविष्यकालीन योजनांबाबत सविस्तर अशी माहिती दिली. तर यावेळी बैठकीत राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. येत्या काही काळामध्ये ज्या पोर्टलवरती अगोदर सेवा उपलब्ध नव्हत्या किंवा अगोदर होत्या परंतु ते ॲक्टिव्ह, जसं की विवाह नोंदणीची सेवा असेल किंवा जन्मदाखला असेल, अशा पद्धतीच्या सेवा तुम्हाला पाहायला मिळू शकतात येत्या काळामध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.